मला चौकशी सुरू आहे की नाही माहित नाही, आणखी सुरू झालंय का नाही याचाच मेळ लागा नाही. काय केलंय ते नाही काय नाही, काही मिळत नाही. माझ्याकडे तर आणखीन कोणीच आहे ना, मी तर त्यासाठीच बाहेर आलोय. की त्यांना अडचण येऊ नये, मी हॉस्पिटलला ऍडमिट आहे, हॉस्पिटलला ऍडमिट असल्या ऍडमिट असल्यावर चौकशी करता यायची नाही म्हणून पटांगणाला आलोय मी. परत आंतरवालीत दोन दिवस थांबलो, आंतरवालीत वाट बघितली, ते काय आले नाही, आता इकडे आलो. अंतिम टप्प्यात म्हणल्यावर झाला असा ना अहवाल. मग मागं त्या दिवशी रात्री त्यो नेमले त्याच दिवशी झाला दिसतोय शंभर टक्के. मी त्या दिवशी एक शब्द बोललो होतो की अहवाल तयार झाला कळायला, मला त्यांच्या खूप खात्रीलायक माणसाने सांगितलं होतं अहवाल तयार झालाय म्हणून. आणि तुम्हाला अटक करणार आहेत आणि अं, तुम्ही मध्ये काटा आहेत सत्तेचे आणि अं, मराठ्यांचे आणि भाजप जे सत्ता आहेत याच्यामध्ये काटा आहेत तुम्ही, तो काढल्याशिवाय पर्याय नाही, तर दहा टक्के याच्यावर थोपवा, नसता याला गुतवा. मग त्या दिवशी सागर बंगल्यावर त्यासाठी चाललो होतो, मला त्याच दिवशी कळालं होतं हे करणार आहेत म्हणून. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलहून आल्यावर सुद्धा म्हणलो होतो अहवाल तयार झाला असं कळालं, ते खरं व्हायला लागलं आज मग बीडमध्ये. चांगली माहिती मिळाली तुमच्या माध्यमातून मला बीड शहरात की अहवाल तयार पण झाला. आधी तीन दिवस मला कळालं होतं.